शासनाकडून खाजगी शाळांना मिळणारी आरटीईची रक्कम मागील 12 वर्षापासून थकल्याने दिव्यातील 16 स्वयंअर्थसहाय्यित शाळांनी विद्यार्थ्यांना आरटीई प्रवेश नाकारला आहे. आधी एकरकमी थकीत अनुदान द्या, मगच विद्यार्थ्यांना शाळेत पाठवा, असा आडमुठेपणा संचालकांनी दाखवल्याने पालक प्रचंड संतापले आहेत. या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश हवा असेल तर त्यांना पुस्तके, युनिफॉर्म, स्कूल बस फी व इतर सुविधा मिळणार नाही, असा इशाराही खाजगी शाळा संचालकाच्या संघटनेने दिलाय. आरटीईची यादी जाहीर झाल्यानंतर आता प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र दिव्यातील स्वयंअर्थसहाय्यित शाळांनी विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला. शासनाकडून शाळांना 2012 पासून आतापर्यंत टप्प्याटप्प्याने 20% रक्कम देण्यात आली. उर्वरित 80% रक्कम थकीत असल्याने विद्यार्थ्यांना पुस्तके, युनिफॉर्म, स्कूल बस फी व इतर सुविधा पुरवायच्या कशा, असा प्रश्न शाळांसमोर उभा राहिला असून 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर सत्यप्रतिज्ञापत्र घेऊन पालकांना आमच्याकडे पाठवा, असा इशारा संघटनेने दिला आहे. त्यामुळे आधी जुनी थकबाकी मिळत नाही तोपर्यंत आरटीईच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नसल्याचा इशारा खाजगी शाळा संचालकाच्या मेस्टा संघटनेने पालिका प्रशासन व शासनाला लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. एकीकडे आरटीई रक्कम बाकी असताना दुसरीकडे दिवा, मुंब्रा, कळवा या ठाण्यातील बेकायदा शाळांचे पीक फोफावले आहे. बेकायदा शाळेच्या व्यवस्थापनास 1 लाख रुपये दंड व सूचना देऊनही शाळा बंद न केल्यास 10,000 प्रतिदिवशी दंड ठोठावण्याचा शासन निर्णय अजूनही कारवाई केलेल्या शाळा राजरोसपणे सुरू आहेत. त्यामुळे त्या शाळांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई व्हावी, अशी मागणी यावेळी मेस्टा संघटनेने निवेदनात केली आहे. पालिका उपायुक्त सचिन पवार यांनी त्या बेकायदा शाळांवर फौजदारी गुन्हा दाखल केल्याचे सांगून येत्या 2 दिवसात त्या शाळांवर योग्य ती कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिले आहे.
मेस्टा या संघटनेच्या वतीनं गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही दिव्यातील अनधिकृत शाळांबद्दल पाठपुरावा करत आहे. <clears throat> जवळपास मागच्या वर्षी दिव्यामध्ये अनधिकृत शाळांची संख्या 41-42 पर्यंत होती आणि आज जवळपास ती वाढून ही 63पर्यंत गेलेली आहे. आज मागे शासनानं ह्या शाळांवरती, ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या शाळांवरती कारवाईचा बडगा उगारला होता, पण तरी देखील ही संख्या वाढते याचं कारण आम्हाला अजूनपर्यंत काही स्पष्ट समजलेलं नाही. आज दिव्यामध्ये ज्या काही अनुदानित शासकीय शाळा आहेत, स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत, मान्यताप्राप्त शाळा आहेत, खरोखरच ते दर्जेदार शिक्षण देण्याचं काम करत आहेत. अशा अनधिकृत शाळा ज्या की एखाद्या गाळ्यामध्ये भरतायत, चाळीमध्ये भरतायत, तिथे कुठल्याही प्रकारचं शैक्षणिक जे काही म्हणतात ना की एक सुविधा नाही आहेत, अशा शाळा शासनानं त्वरित बंद कराव्यात आणि विद्यार्थ्यांवरती होणारा जो काही अन्याय आहे तो थांबवावा. असंच जर राहिलं तर विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळणार नाही. थातुरमातुर शिक्षण घेऊन हे आपलं शिक्षण पूर्ण करू शकत नाही. म्हणून माझी शासनाला निस्साय संघटनेच्या वतीनं विनंती आहे की आपण ज्या शाळा लिगली होण्याच्या मार्गावर असतील ना त्यांना लिगली करा, पण ज्या शाळा चाळीमध्ये असतील, गाळ्यांमध्ये भरलेल्या असतील त्या त्वरित बंद करण्याचे आदेश द्या आणि विद्यार्थ्यांचं जे होणारं शैक्षणिक नुकसान आहे ते थांबवण्यास मदत करा. अनधिकृत शाळांचं आता हे आपलं लोकशाही राज्य आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. तर त्यांनी त्यांचं आंदोलन केलं हे त्यांचे वैयक्तिक विषय असेल पूर्ण, पण आम्ही आमच्या परीने आमची बाजू मांडतो, ते त्यांच्या परीने त्यांची बाजू मांडतायत. जर समजा त्यांच्याकडे अनधिकृत शाळांकडे जर काही पेपर्स असतील लिगली होण्याच्या मार्गावरती तर शासनाने त्यांना मान्यता द्यावी, आम्हाला त्याचा अजिबात विरोध नाही आहे. पण जे नॉर्म्स आमच्यासाठी शासन अपेक्षित करतं तसेच नॉर्म्स इतर शाळांना देखील त्यांनी लावावेत आणि तसंच दर्जेदार शिक्षण त्यांच्याकडनंही देण्याचा प्रयत्न करावा. त्याला आम्हाला विरोध कुठे? आम्हाला विरोध आहे की ज्या शाळा लिगली नाही आहेत पण ज्या शैक्षणिक सुविधा विद्यार्थ्यांना देत नाही, विद्यार्थ्यांचं नुकसान करतायत, त्या शाळांच्या विरोधात आमचं आंदोलन आहे. ज्या शाळा जर समजा लिगली होण्याच्या मार्गावर त्यांना लिगली करावं ना, आमचा कुठे विरोध आहे त्याला? शासन आणि शासकीय अधिकारी हे कारवाईच्या मार्गाने ते कागदोपत्री कारवाई दाखवत आहेत, पण वास्तविकता त्या शाळा बंद झालेल्या नाहीत. आज देखील आपण दिव्यामध्ये आलात तर तुम्हाला त्या शाळा ज्या बंद केलेल्या शाळा चालू असलेल्या आपल्याला दिसतात. त्याच्यावरती शासनानं कारवाई करावी.